काय रेट चालू आहे मेथीची आणि कोथिंबीरची?
कोथमीरचे रेट चालू आहे चार ते पाच रुपये. आणि हो.
जुडी? परवडता का पण शेतकऱ्याला?
आता एक भावात नाही परवडत शेतकऱ्याला.
बरोबर.
भाजी विकू लागली तीन रुपये, चार रुपये.
बरोबर, म्हणजे इथपर्यंत आणणं म्हणजे घाट्यामध्ये आहे.
एक गड्डी घाट्यामध्ये म्हणजे आणायला पण पुरत पण नाही आणि ते काढायला पुरत नाही. नाईलाज नाईलाज आणि काढावं लागतं.
म्हणजे शेतात सडण्यापेक्षा इथे आणून टाकायचं.
खर्च वसूल करावा लागतो काय शेतकऱ्याला, त्याशिवाय पर्याय नाही.
नमस्कार. दररोजप्रमाणे आज सुद्धा जे आहे ते आपण जाधववाडी मंडीमध्ये जे आहे ते उपस्थित आहोत, जे की मराठवाड्यातली छत्रपती संभाजीनगरमधली सगळ्यात मोठी मंडी आहे. आणि दररोजच्या प्रमाणे आज आपण प्रत्येक भाजीपाल्याचा जो आहे तो बाजारभाव आपण इथे जाणून घेणार आहोत. आणि आज तारीख आहे तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, रात्रीचे बारा वाजलेले आहेत. कित्येक शेतकरी आणि कित्येक व्यापारी जे आहेत ते सध्या मार्केटमध्ये उपस्थित आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ वेगवेगळ्या भाजीपाल्याचा वेगवेगळा बाजारभाव. नमस्कार.
नमस्कार.
अं, आज आलूचे काय रेट चालू आहे तो?
आलू सुपर माल अठरा ते वीस रुपये.
ओके. आणि वांग्याची काय परिस्थिती आज?
वांगे सुपर एक हजार अकराशे पर्यंत.
ओके. त्यानंतर अं, जांब?
जामा काय दोनशे अडीचशे रुपये कॅरेट.
दोनशे अडीचशे रुपये कॅरेट.
कॅरेट डाऊन माल आहे, नंबर एक नाही.
ओके. त्यानंतर बीन्स बीन्स
तीस पंचवीस तीस रुपये.
पंचवीस ते तीस रुपये. त्यानंतर पत्ताकोबी हो?
पत्ताकोबी अठरा पर्यंत, सुपर माल अठरा.
आणि फुलगोबी?
फ्लॉवर सत्तावीस, पंचवीस सत्तावीस रुपये.
आणि वाल?
वाल वीस बावीस, सुपर माल हलका पंधरा सोळा.
ओके. आणि काकडी?
काकडी अठरा वीस.
ओके. आणि टोमॅटोची काय परिस्थिती आहे?
टमाटे सुपर माल आठशे पर्यंत आहे आज.
तर अं, सध्या जे आहे म्हणजे वालचे आणि टोमॅटोचे आणि वांग्याचे या रेटमध्ये काही वाढण्याचे चान्सेस आहेत का?
टमाट्याचे वाढतील, वालचे नाही वाढत.
ओके, टोमॅटोचे चान्सेस आहेत वाढण्याचे. भरताचे काय रेट चालू आहे तो?
परत ते पस्तीस चाळीस, पस्तीस चाळीस.
ओके. काका, लिंबाचे रेट काय चालू आहेत आज?
लिंबाचा रेट चालू आहे बाराशे पंधरा रुपये
ओके, बारा रुपये ते पंधरा रुपये किलो.
किलो.
अं, शिमला मिरचीचे काय रेट चालू आहे तो?
मीडियम साइज. शिमला का है चालीस से लेके पचास रुपए तक.
ओके, हे चाळीस वाला माल आहे.
हाँ.
हे मीडियम साईज आणि ह्या थोडा मोठा साईज वाला आहे.
हाँ, ये मोटा साइज है.
ओके, म्हणजे या मोठ्या साईजची कमी आहे दहा रुपयाने.
हाँ.
तर अं, शेवगा इथे दिसतोय, खूप दिवसांना मार्केटमध्ये माल नाहीये, तर शेवग्याची काय परिस्थिती आहे, काय रेट चालू आहे?
शेवगा अडीचशे रुपयाचे, अडीचशे रुपये दोनशे रुपये किलोचे बाजार आहे.
बरोबर बरोबर.
माल छान आहे ना, एक नंबर.
चांगले रेट आहेत ना सध्या शेवगा मार्केटमध्ये उपलब्ध.
हो, शेवगा मार्केटला नाही, फक्त चार पाच डाग आहे जाधव मार्केटला.
बरोबर. काका, आज बोराचे काय रेट चालू आहे?
तीस पासून तर अडोतीस पर्यंत.
ओके. दादा, बीटचे काय रेट चालू आहे आज?
वीस बावीस रुपये.
ओके.
अं, अद्रकाचे काय रेट चालू आहे तो?
अद्रक चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो.
हा.
आणि बाजूला आलू दिसते, आलूचे काय परिस्थिती आहे?
आलू पंधरा सोळा रुपये.
ओके. त्यानंतर अं, टोमॅटो?
टोमॅटो सहा सहाशे रुपये.
सहाशे रुपये कॅरेट.
हो.
आणि तुम्हाला काय वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये यापैकी कोणाचा रेट म्हणजे वाढण्याचे चान्सेस आहेत? अद्रक असेल, टोमॅटो किंवा आलू मध्ये वाढू शकते.
टोमॅटोचा रेट वाढू शकतो येणाऱ्या काळात,
काय कारण?
कारण टोमॅटोची आवक घटत चाललेली आहे भाजीमुळे.
ओके, म्हणजे टोमॅटोचे रेट वाढण्याचे चान्सेस आहेत. दादा, आज मेथी काय रेट विकती?
चार रुपये, तीन रुपये.
जुडी?
एक जोडी चार रुपयाला, तीन रुपयाला आहे.
खूप वाईट परिस्थिती आहे गो मेथीची.
हो.
हे शेतकऱ्याला परवडणारी बाब नाही आता सध्या.
बाज नाही.
चार पाच रुपये म्हणलं ते काढणं, मजूर आणि इथपर्यंत आणणं.
मजूर खर्च दोन रुपये, एका जोडीला दोन रुपये खर्च आहे.
बरोबर.
विक्री चालू आहे चार रुपये, चार रुपये, तीन रुपये विक्री चालू आहे.
दादा, शुटकांचे रेट सांगा ना आजचे.
शेतकरी का लागले अठरा रुपये किलो, वीस रुपये किलो. शेतकरी माल एक नंबर माल आहे.
दादा, हे काशीफळ डांगराचे काय रेट चालू आहे?
डांगराचे रेट सध्या अठरा रुपये, वीस रुपये चालू आहे दादा.
किलो?
हो.
आजचे भाव पंचवीस रुपये.
ओके, पंचवीस रुपये चालू आहे सध्या गाजराचे रेट. नवीन माल आहे आता. अं, पांढऱ्या कारल्याचे काय रेट चालू आहे तो?
सत्तर रुपये
सत्तर रुपये किलो.
के जी किलो.
फणस तीस रुपये किलो चालू आहे. हे गॅलरी सेगमेंटचं काळं वांग काय रेट चालू आहे?
वीस रुपये.
ओके. आणि वाल?
वाल पंचवीस तीस.
आणि काकडी?
काकडी वीस रुपये.
दादा, कोणतं गाव आहे तुमचं?
वडखा.
आणि काय आणलोय आज?
बटाटा.
ओके, आता गाडी खाली करताय ना?
हो.
तर अं, काय रेट चालू आहे बटाट्याचा?
बटाट्याचा अठरा वीस रुपये चालू आहे.
ओके. तुमच्या शेतातला माल आहे का?
हा, शेतातला आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कुठून आलो तुम्ही?
गेवराई, बीड गेवराई.
बरं, माल उतरताय ना सध्या?
हा.
आणि काय काय आणलंय?
काकडी, भेंडी, मिरची, वांग.
ओके. काकडीचे काय रेट चालू आहे आता?
काकडीचे अठरा ते वीस रुपये.
ओके. त्यानंतर भेंडी?
भेंडी पन्नास साठ रुपये.
पन्नास रुपयापासून साठ रुपयापर्यंत. त्यानंतर ही आपली ज्वेलरी सेगमेंटवाली मिरची दिसते पोपटी, हिचे काय रेट चालू आहे आता?
साठ पासष्ट रुपये.
साठ रुपये ते पाच. आणि वांगे?
वांग बाराशे तेराशे रुपयाला कॅरेट चालू आहे.
ओके. फुलगोबीचे काय रेट चालू आहे तो?
फुलगोबी पंचवीस रुपये.
ओके. दादा, काय आणलं होतं आज मार्केटला?
आम्ही पत्ताकोबी आणली होती.
कोणतं गाव आहे तुमचं?
निकाल गावला.
आणि काय रेट चालू आहे आज पत्ताकोबीचा?
सोळा सतरा रुपये चालू आहे.
ओके.
नहीं, वो भी भाव नहीं।
चवळीचे रेट सांगा ना आज.
हाँ,
चवळीचे रेट.
चौली की ना पच्चीस से लेके तीस रुपए तक.
वाल?
वाल बीस से लेके पंद्रह.
त्यानंतर हे काकडी?
काकड़ी बीस अठारह.
त्यानंतर दुधी भोपळा?
पंद्रह सोलह.
पंधरा रुपये ते सोळा रुपये. त्यानंतर हे तुरीच्या शेंगा?
तूर पैंतीस रुपए लेके चालीस रुपए तक.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज शिमला मिरचीचे काय रेट चालू आहे तो?
हे तीनशे दहा रुपयाला पण निघते.
ओके. हे चार कप्पेवाली मोठी शिमला मिरची दिसते.
काय म्हणलं?
चार कप्पेवाली मोठीवाली आहे ना?
हो.
अं, दादा गाव कोणतं आहे तुमचं? आणि स्वीटकॉर्नचे काय रेट चालू आहे?
पंधरा सोळा सतरा रुपयापर्यंत चालू आहे.
ओके. माल अं, तुमच्या गावाकडलाच आहे का?
हो हो, शेतकऱ्याचा माल आहे. मी शेतकरी आहे.
आमचा जो मुख्य उद्देश आहे तो म्हणजे शेतकऱ्याला दररोजच्या दररोज बाजारभाव पोहोचले पाहिजेत, माहिती झाली पाहिजेत. या उद्देशाने आम्ही दररोज व्हिडिओ घेऊन येत असतो. आमचे जे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील आणि आमच्या व्हिडिओमधनं तुम्हाला जर काही व्हॅल्यू भेटत असेल तर आवर्जून एक कमेंट करायला बिलकुल विसरू नका.